करमाळा तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदतीसाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे अहवाल सादर करणार असून शासन मदतीसाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही राज्याचे सामाजिक न्यायमंत्री नामदार संजय शिरसाट यांनी दिली आहे. करमाळा बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या मेळाव्यामध्ये ते बोलत होते. यावेळी खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार नारायण आबा पाटील, माजी आमदार जयवंतराव जगताप आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. नामदार शिरसाट यांनी करमाळा तालुक्यातील सरपडोह, बिटरगाव या अतिवृष्टीने नुकसानग्रस्त झालेल्या भागाची प्रत्यक्ष पाहणी केली आणि शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. उपस्थित अधिकाऱ्यांना पंचनाम्याचे आदेशही दिले. त्यानंतर करमाळा येथे बाजार समितीने केलेल्या विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण केलं. या प्रसंगी आयोजित शेतकरी मेळाव्यामध्ये खासदार धैर्यशील मोहिते पाटील, माजी आमदार जयवंतराव जगताप, उपमुख्यमंत्र्यांचे ओएसडी मंगेश चिवटे, शंभूराजे जगताप, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांनी आपल्या भाषणामधून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत मिळण्यासह मतदारसंघातील प्रलंबित विकास कामांना मान्यता आणि निधीची मागणी केली आहे. यावर सामाजिक न्यायमंत्री शिरसाट यांनी खासदार मोहिते पाटील, आमदार पाटील आणि माजी आमदार जगताप यांना उद्देशून सामाजिक न्याय खात्याशी निगडीत प्रस्ताव हे तातडीनं दाखल करावेत, अवघ्या आठच दिवसांमध्ये पन्नास ते साठ कोटी रुपयांच्या विकास कामांना मान्यता देतो अशी घोषणा केली आहे. तसेच करमाळा बाजार समितीनं स्वनिधीतून केलेले रस्ते, काँक्रिटीकरण आणि अन्य सोयी सुविधांची माहिती घेऊन समितीच्या कामकाजाबाबत समाधान व्यक्त केलं. यावेळी महिला नेत्या सवितादेवी राजे भोसले, युवा सेनेचे सागर पाटील, माजी नगराध्यक्ष वैभव जगताप, कामगार सेना जिल्हाप्रमुख अमोल जाधव, अमोद संचेती, आदिनाथचे उपाध्यक्ष महेंद्र पाटील, प्रशांत ढाळे, अल्ताफ तांबोळी, श्रेणी खाटेर, धुळाभाऊ कोकरे, जालिंदर पानसरे, महादेव कामटे, नागनाथ लकडे, तात्यासाहेब शिंदे, औदुंबर मोरे, जनार्दन नलावडे, सागर दौड, बबनराव मेहर, महादेव डुबल, वैजीनाथ कदम, दादासाहेब लबडे, अहमद कुरेशी तसेच बाळासाहेब बलदोटा, मुख्याधिकारी सचिन तपासे, विशेष लेखा परीक्षक सुनील काळे यांच्यासह बाजार समिती आणि आदिनाथ कारखान्याचे आजी माजी संचालक तसेच विविध संस्थांचे पदाधिकारी, अधिकारी आणि गटसचिव यासोबतच शेतकरी, व्यापारी आणि शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन प्राध्यापक दत्तात्रय भागडे यांनी केलं. तसेच आभार प्रदर्शन युसुफ शेख यांनी मानलं. या कार्यक्रमासाठी बाजार समितीचे सचिव विठ्ठल क्षीरसागर आणि कर्मचारी वृंद यांनी विशेष परिश्रम घेतले.
उद्या तिकडे संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आपण लावलाय. एक कधीतरी असं लक्षात ठेवा, माणूस म्हणून माणूस म्हणून पाहायला शिकलं पाहिजे कोणत्याही गोष्टी. मी या शेतामध्ये गेलो, दोन चार ठिकाणी गेलो, मला आयुष्यामध्ये नंतर मी येईल का नाही मला कल्पना नाहीये. तिथं पाहिलेले जे चेहरे आहेत ते मला आयुष्यात पुन्हा भेटतील का नाही भेटतील याची मला कल्पना नाही.
मला या तालुक्यामध्ये येऊन कुठं राजकारण करायचंच नाही, तर भेटलेला शेतकरी रडला काय आरडला काय, त्याच्याबद्दल एवढी सहानुभूती ठेवायची गरज आहे का? तर आहे. कारण त्या त्या माणसाने जो जो माणूस तू जो माणुसकी जर जपत असशील, माणूस माणसाला माणूस समजत असशील, तर तो शेतकरी तुझा नातेवाईक नसेल, तुझा राजकारणातला सहकारी नसेल, तो कुठून तुझा मित्र नसेल. अरे परंतु ज्या पद्धतीने त्यांनी त्याच्या शेतीचा शेतीच्या माध्यमातून उदरनिर्वाह करायचा प्रयत्न केला, त्याला तू कधीतरी सलाम करशील का नाही, त्याला तू आपलं समजशील का नाही? मत मागताना आपण त्यांच्याकडे जातो. सर्वात भोळा प्राणी जर असेल तर त्याला आपण शेतकऱ्याला समजतो. तुमचं राजकारण तुम्ही त्याच्यावर करता आणि त्याच्यावर वेळ आली की शेतकऱ्यासारखा कर्मदरिद्री माणूस कोणी नाही असं म्हणायला पुन्हा तयार होतो शेतकरी राजा. मी हे यासाठी सांगतो की मला या मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे, सर्वांना माहित आहे. आपल्याला आपल्या मनात एक पोटात एक हे आपल्याला काही जमत नाही. म्हणून हे चॅनलवाले बी इतक्या वेळ गपचूप होता, आता त्यांनी कॅमेरा काढला ना, आता हे काय बोलतील याची लाईन कशी होईल हे पाहतात. हे नसतं. मी आज आला, आता दिवसभर रात्रभर झाला, आता पुन्हा प्रवास करेल. माझ्या बी आयुष्यातला एक दिवस मी कमी केला का नाही केला? हा दिवस उद्या निघणार आहे का? गेला ना तो दिवस. एक सांगतो की जी जबाबदारी दिली ती जबाबदारी जपणं हे माझं काम आहे आणि काही जेवढं होईल तेवढं करणं आहे. एका एका स्पॉटवर गेलो, तिथे एक आमची मावशी तिथं उभी होती, ती तिने मला सांगितलं का भाऊ म्हणे नुकसान किती झालं आता सरकार काय देईल मला माहीत नाही, परंतु दहा पाच हजार रुपये पंधरा वीस हजार रुपये दिले, शेतातलं तण सुद्धा काढता येणार नाही, त्याच्यात तेवढा पैसा जाईल म्हणे. एक आणखीन वेगळा आणखीन एक जण होता, तो म्हणजे माझी शेती कुठे हे मला शोधावं लागेल. मुळामध्ये शेती दोन एकर, दीड एकर, तीन एकर ह्या तुकडे आहेत, जे वाहून गेलं ते एवढं स्पीडने गेलं. आता एखादं झाड जर त्याच्यात असेल आणि ते जर त्याच्या सातबाऱ्यावर असेल तर तेव्हा कळेल की ह्या झाडापासून या झाडापर्यंत माझी शेती होती. म्हणून मी तहसीलदारांना सांगेल, पंचनामे कसे करता? आता त्यांची पद्धत आहे ठरल्याप्रमाणे. तलाठी साहेब जेव्हा येतील, ग्रामसेवक जेव्हा राहील, त्या टायमाला आता आम्हाला या शेतामध्ये जाता येत नाही आणि तो तो तलाठी राजा आहे, तो कधी जाईल त्याच्यात? म्हणजे जे त्याच्या मनात येईल ते तसं तो करेल.
ते म्हणाले नाही, आम्ही तर तशी पद्धतच तशी, पद्धत तशी नाहीये. जेव्हा एखादं काम तुम्हाला मनापासून करायचं त्या टायमाला तुम्ही पद्धती या बदलल्या पाहिजे. मी काल कॅबिनेटच्या बैठकीमध्ये सांगितलं, साहेब आता जर शेतामध्ये जर सर्वसामान्य ज्याची शेती आहे त्याला जाता येत नाही, तो तलाठी कशाला झक मारायला नाही. म्हणून हे सगळं जर झालं पाहिजे, याचे जर पंचनामे झाले पाहिजे, ते ते ड्रोनच्या माध्यमातून झाले पाहिजे. हे काल मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं, डायरेक्ट सांगितलं, कॅबिनेटच्या बैठकीत सांगितलं, कानात नाही बोललो मी. आणि त्यांनी ते मान्य केलं. हे झालं पाहिजे, त्यांनी मान्य केलं. शेतकऱ्याला देताना सुद्धा हे आकडताव धोरण कधी ठरवलं नाही पाहिजे. भैया साहेब, काही लोकांना असं वाटतं द्यायचं कोणाच्या मनात नाही असं नाहीये. तिजोरीत असलेला पैसा हा शेत, शेत, शेतकऱ्यासाठी नाहीये, कामगारासाठी नाही, कष्टकऱ्यासाठी नाही, विद्यार्थ्यासाठी नाही, तर मग कुणासाठी आहे? म्हणून देताना अडचण नाहीये, तो प्रॉपर गेला पाहिजे. मला असं वाटतं आज जे काय रस्ता असा घे, एक रस्ता, मला तालुक्याचा विकास करणारा एवढा मोठा मी नाहीये, माझाच विकास आणखी बाकी राहिलेला आहे. तालुक्याचा इथला एक रस्ता, या मेन मार्केटचा एक रस्ता असा घे की तो कॉन्क्रीटचा असा कर की ह्या तालुक्याने पन्नास वीस वर्ष तुझं नाव घेतलं पाहिजे, मी तुला पाच कोटी रुपये देतो, पण कर. उद्या ते, ते माणूस लय वेगळं आहे, त्यांचं राजकारण जमून जाशील, तू बाजूला पडून जाशील. मी आलं म्हणून प्रस्ताव, तुम आए छे तर येलो हमारा प्रसाद, तसं नको करू, पाठलाग कर, काम कर, काम. मंगेश चिवटेचा तुझा भाऊ असला तर मंगेश चिवटेचं नाव महाराष्ट्रात ऐकलं राहिलं. काय करतो तो? छोटं छोटं काम हे माणसाला किती मोठं घेऊन जातं ना, याचे उदाहरण आम्ही आज शेकडो देऊ शकतो, शेकडो. आमचं आम्ही तेच करतो ना, आम्हाला शिवसेना प्रमुखाने तेच शिकवलं. तुम्हाला एक छोटं उदाहरण देतो, मी माझं भाषण संपवतो, मला जास्त बोलवत नाही जात. माझ्याकडं वर्षभरापूर्वी एक पोरगी आली, तिची आई आली आणि तिची आजी आली, ती तिघ जण आले. आता आमदाराकडे असं कोणी जर कुटुंब आलं, साहजिक आहे आपल्याला माहिती असतं काहीतरी ते मागायला आलेले, मदत करा, घरात काय अन्न नाही, हे नाही ते नाही असं म्हणत असतात. त्या मुलीची आई आणि ती आजी ती यासाठी आली की ही आमची मुलगी नववीला शिकते, नववीला शिकते. मी म्हणलं मग फीस भरायची आता. नाही म्हणे, हिला ऐकू येत नाही आणि हिला बोलता येत नाही. उदाहरण हे हे आमच्या मतदारसंघातले माझे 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 महापौर बसलेले आहेत, विकास जैन आहेत, आमचे सर्व सहकारी, सर्वांना माहिती आहे, मंगेश शिवटेला माहिती आहे. परंतु तिला मार्क किती तर पंच्याण्णव टक्के, नववीची पोरगी. म्हणजे काय झालं, तिच्या कानाची मशीन बसवायची आणि त्याचा खर्च सव्वा तीन लाख रुपये. मी केलं काही कुटाने केले, काही नाही केलं. मी म्हणलं चला आपण एवढं गणपती उत्सवामध्ये खर्च करतो, आंबेडकर जयंतीला करतो, शिवजयंतीला करतो, अमक्याला करतो, तमक्याला करतो, काय होईल सव्वा तीन लाख रुपये? खासदारांचा याची हे ट्रस्ट आहे, त्यांच्याकडून एक लाख रुपये घेतले, सव्वा तीन लाख रुपये मी टाकले, त्याला त्या कानाचं हे करून दिलं, ती मशीन मशीन बसली. त्याच्यानंतर मी माझं बायपास झालं, म्हणजे काय एन्जिओप्लास्टी झाली. दवाखान्यातून मी आलो, त्याच्यानंतर म्हणजे दोन महिन्यानंतर तीन महिन्यानंतर तर मला सगळेजण आपले कार्यकर्ते आले, सगळेजण भाऊ आले, भाऊ आले, भाऊ आले. ती म्हातारी, तिची आई आणि ती पोरगी पण त्याच्यात होती. तिची आजी मला पाहून गळ्यात पडली आणि रडायला लागली, भाऊ तुम्हाला असं कसं झालं, एन्जिओप्लास्टी तुमची झालीच कशी? मी म्हणलं, काय करते, तर झाली तर झाली ना, या जगतापासारखंच आहे ना, आमचे शोक काही सगळे सारखेच आहेत. आता मी सांगत नाही सगळ्यांना. झाली एन्जिओप्लास्टी, ती रडायला लागली, ती म्हणे तुम्हाला असं झालंच कसं? मला जा देवाच्या चला जाऊ दे. म्हणजे भाऊ तुम्ही दिलेले ते सव्वा तीन लाखाचं ऑपरेशन झालं, माझी पोरगी आता बोलायला लागली, तिला ऐकू सुद्धा यायला लागलं. कितीचं किंमत होती? सव्वा तीन लाख. करोडो रुपयाचे आपण उधळपट्टी करणारे लोक सव्वा तीन लाख मध्ये ती पोरगी बोलायला लागली आणि ऐकू बी यायला लागलं, ती मशीन बसायला लागली. आता गेल्या चार पाच महिन्यापूर्वी त्या एरियामध्ये मी गेलो तर तिची आई माझ्याकडे तक्रार करायला लागली. मला आता काय झालं? म्हणे भाऊ ही जास्त बोलते, लोक पोरींशी भांडणं करते, ऐकू बी येतं बोलता येतं, तर एवढं बोलायला लागली की आता ही लोकांशी भांडणं करते, हिला समजून सांगा. हे हे सुख ज्याला म्हणतात ना पुण्य, हे पदरात पडायचं असतं. म्हणून मंगेश शिवटेल त्यांचे सहकारी काम आहे. मला आनंद वाटतो या गोष्टीचा. म्हणून तुम्हाला सुद्धा सांगतो, या तालुक्यामध्ये आता जे जे जबाबदाऱ्या आपल्याला दिलेल्या आहेत त्या जबाबदाऱ्या कशा पार पाडायच्या हे आपण ठरवलं पाहिजे. आम्ही उठाव केला, तुम्ही माहिती सगळ्याला माहिती, उठाव केला, काय काय लोक बोलायचे, आता याचं असंच झालं, त्याचं तसंच झालं, त्याचं तसंच झालं. अरे जिथं मी आम्ही होतो तिथं आम्ही काय केलं, धर्मवीर टू पाहिला असेल तुम्ही, त्याच्यातला माझाही रोल पाहिला असेल, हे सत्य आहे, असत्य काही नाही. परंतु लोकांची मानसिकता नव्हती ना. हे जे मी आकडे बोललोय, यांना म्हणलं पन्नास कोटी घ्या, यांना म्हणलं पाच कोटी घ्या, ही दानत कशामुळे निर्माण झाली की जे अधिकार मला शासनानं दिले, जे खातं माझ्याकडे आहे त्याच्यामध्ये असलेली रक्कम आपण देऊ शकतो. पहिल्याचे लोक आमचे कसे होते, अहो ते आमदाराला देत नव्हते, आम्ही द्यायचो ना असं काय निवेदन, साहेब माझ्याकडचा एक रस्ता बनवायचा, तर असे घ्यायचे बाजूला ठेवून द्यायचे. आता एकनाथ शिंदे साहेबांकडे जा, कोणतंही काम सांगा, त्या माणसाने एवढं काम केलं.
ना शासनाची, ना देवाची, ना कुणाचीच नाही. कारण आमचीच कुवत अशी की आमची फळं, भाजी, दूध, धान्य तुम्ही सगळे खाता आमच्या शेतकऱ्याचं. पण आम्ही तुम्हाला सांगतो, कधीही कंजूशी केली नाही. आम्ही मनाचे मोठे आहोत. आम्हाला जर मदत करायची असेल तर भरघोस करा, नाहीतर आम्ही उद्या भविष्यात सगळे शेतकरी निर्णय घेईल आणि मी सगळ्या शेतकऱ्याचे पाय धरील, त्याच्याबरोबर नारायण आबाला घेऊन जाईल. फक्त घरच्या पुरतंच पिकवायचं, बाजारात विकायचंच नाही. मग तुम्ही काय खाणार मला सांगा शहरवासी. मग आम्ही तुम्हाला सांगू, तुम्ही निधी खावा, कोटीनी खावा, कसाही खावा, ज्वारी नाही, गहू नाही, बाजरी नाही, फळं नाही, भाज्या नाही, दूध नाही. आजपर्यंत जगाला पोशिंदा जगाचं म्हणून आम्ही शेतकरी आजपर्यंत वावरलोय. साहेब, आम्ही तुम्हाला चांगलं देतोय, तुम्हाला म्हणजे जगाला, मी तुम्हाला एकट्याला उद्देशून सांगत नाही. आणि आम्ही मात्र मात्र खातोय आणि जगाला सोन्याचा कास जातो. करोनाच्या महामारीमध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो, आमचा शेतकरी थांबला नाही, मरणाला भिला नाही. आमच्या शहरवासियांना सगळ्यांना जेवढ्याही दैनंदिन गरजेच्या गोष्टी आहेत जगण्याच्या, त्या सगळ्या त्याच्यापर्यंत त्यांनी पोच केल्या. ही वस्तुस्थिती. मधल्या दलाने त्याच्यामध्ये पैसे खाल्ले. अहो आमचा शेतकरी साहेब, तुम्ही चला आमच्या धुळाभाऊच्या रानात चला, जे काय त्याच्या रानात असेल तुम्हाला सांगतो, केळी असेल तर पाच सहा गड तुमच्या गाडीत टाकणार. तुम्ही चौकात गाडीवर गेल्यानंतर तो म्हणणार शंभर रुपये डझन. हे आमचे शेतकरी. सहज एखादा मित्र भेटायला गेला तर तुम्हाला सांगतो, एक ठिकावर शेंगा काढून आम्ही गाडीत टाकतो. तुम्हाला सांगतो, कवळभर भाजी काढून आम्ही देणारी माणसं आहेत.
आणि आम्हाला जर शासनाला मदत द्यायची असेल तर तुम्हाला दिल्यासारखी वाटावी ना आम्हालाही घेतल्यासारखी वाटावी असं द्या. जेवायला घालायचं तर पोटभर घाला, नाहीतर सत्यनारायणचा प्रसाद खाल्ला जा बाबा घरी, ही वर्ण तीर्थ, काय उपयोग होणार नाही साहेब. ही वस्तुस्थिती आहे. कारण आता सध्या न भरून निघणारं नुकसान आमच्या शेतकऱ्याचं झालं. तीन तीन चार चार एकर नदी काठच्या जमिनी, मगाशी तुला बोललो आबा आपण झालेलं त्या ठिकाणी. आमचे मार्केट कमिटीचे डायरेक्टर आहेत जनाप्पा, त्यांच्या गावचं ते प्रश्न आहे, त्यांनी सांगितलं. अहो साहेब तिथं म्हणले तुम्ही एक कोटी रुपये जरी खर्च केला तर तेवढी आम्ही उद्ध्वस्त जरी झालो तरी आम्ही जगाची घडी बसवतो. मराठा जरा बसा, मी बी मराठाच आहे, बस जरा गडबड करू नको. आणि आम्ही एवढ्या संकटातनं मार्ग काढतो साहेब. यासाठी शासनाच्या वरती आता तुम्हाला सांगतो साहेब, मी मगाशी बोललो बया कुठल्याच नेत्यावरती यांचा विश्वास ठेवला नाही. त्यांनी आईची शपथ घेऊन सांगा, हे राहिला का तुमचा विश्वास? खऱ्याने सांगा, कोणावरच विश्वास नाही. पण मी अपवाद आहे, मी पटत नाही सगळी ही वस्तुस्थिती सांगतो. महाराष्ट्रामध्ये आज त्रिशंकू साहेब सरकार आहे, मग नेमकी आता आमची आई कोणची, पाजणारी कोणची, लोरी गाणारी कोणची, आम्हाला घास भरवणारी कोणची? पण तिघींनी जर असं ठरवलं की ती गाली ती गाली ती गाली, मेलं की बाळ जिवंत राहील का साहेब? आज परिस्थिती अशी, सक्तीने लाईट बंद येते, टॅक्स बी येतो, सगळ्या गोष्टी होतात. आणि जर शासन जर आमच्या शेतकऱ्यांना मदत करत नसेल तर भविष्यात कृषी प्रधान हा देश जगाच्या पाठीवरती कंगाल होऊन आपण भिकारी होऊ. त्याची राज्यकर्त्यांनी सगळ्यांनी हमी घेतली पाहिजे, भान ठेवलं पाहिजे. आणि त्यामध्ये मला फक्त आता शिंदे साहेब थोडंसं त्या वाटचालीने चाललेत असं मला स्पष्ट दिसतंय, म्हणून मी शिवसेनेत गेलो. आज या ठिकाणी आता तुम्हाला सांगतो, मी शिवसेनेचा आहे, आमदार साहेब शिवसेनेचे आहेत, खासदार साहेब मला वाटतं पवार साहेबांच्या गटाचे आहेत, आमदार आहेत. आता हे सगळ्यांनी एक दुसऱ्यावरती ढकलाढकली करू नका. काय तुम्ही सांगितले यांना पाच कोटी द्या, तुम्ही सांगितले यांना हे द्या ते द्या, असं करून चालणार नाहीये. आपल्याला सगळ्याला एकत्र यावं लागणार आहे आणि ह्यांना सांभाळावं लागणार आहे. मी भैया साहेब तुम्हाला गांभीर्याने सांगतो, ह्यांना साक्षी ठेवून, जर साहेब ह्यांच्या अर्ध्या भाकरीची जर व्यवस्था केली नाही तर उद्या तुमची एक भाकर धोक्यात आहे.
ही वस्तुस्थिती सांगतो तुम्हाला. आणि ह्याच्यासाठी तुम्हाला सांगतो, तुम्ही सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. मगाशी बोलता बोलता मला वाटतं कुणीतरी मंगेश का महेश कोणतरी म्हणलं की तुम्हाला या भगव्यात, तुम्ही म्हणले आम्हाला ढकलतंय, असं होतं होतंय तसं होतंय. पावलं टाकली की आता भैया तुम्ही चकारी पाडा. हा, मी पुढे गेलोय, तुम्ही मागणं या, मग तुमच्या मागं तो बी गडी येईल पलवान. मग आपण सगळे एका ठिकाणी आलो म्हणजे कसं होईल, एका विचाराने एका धोरणाने. बरे आबा, म्हणजे आपल्याला कुणाला नुरा करायची गरज नाही, कुणी कुणावर ढकलायची गरज नाही, काय जे होईल ते निकाली होईल. मग ह्या गोष्टी जर करायच्या असतील भविष्यात साहेब, तर आम्हाला असं वाटतं की आता जी सध्याची जी परिस्थिती भैया, तुम्ही शिळीची गोष्ट सांगितली, पण वरच्या सरकारची गंमत अशी की आता पुढच्या येणाऱ्या गोष्टीची तयारी चालू आहे आणि ही स्पर्धा आहे. आणि ह्या स्पर्धेमध्ये तुम्हाला सांगतो आमची सस्य होलपट व्हायला लागली. एकोणतीसला सगळ्याला आपलं आपलं सरकार आणायचं, त्यासाठी सगळी वडावडी चाललेली. आमच्या शिव आपल्या शिवसेनेकडे सगळं फाटकीच खाते साहेब. पण तुम्हाला सांगतो आम्ही बी अशी जिद्दीवान आहेत. मी स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा आहे. आम्ही चिरगोटाचं लेपाट तयार करू, पण तुम्हाला ह्यानं थंडी वाजून कधी देणार नाही, किती फाटका असू द्या भविष्यात. कारण ह्यांचा विश्वास आमच्यावर आहे आणि त्या विश्वासाला आम्ही तडा जाऊन देणार. गमतीशीर गोष्टी. आता हे असं जुळलंय तुमचं की आम्ही बघत बसलोय. एका गावात एक पांगळं पोरग होतं साहेब, पोलिओ झालता लहानपणी त्याला. आणि ते पोरग तुम्हाला सांगतो लहानाचं मोठं झालं भैया, वयात आलं, घरचे म्हणले याचं लग्न करूया आपण. आता पांगळ्याला कोण पोरगी देणार? मग दहा पाच गावात हुडकलं, जवळ काय कुणी नव्हतं. मग एका गावामध्ये मुलगी मिळाली. म्हणजे आता मुलगीची जर घरचे मुलाला बघायला आले तर मुलगा अपंग आहे म्हणल्यानंतर ते त्याचं लग्न आपल्या मुलीबरोबर करणार नाही. मग त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो, असा बुद्धिवान माणूस आमच्या एक असा चतुर, बुद्धिवान म्हणण्यापेक्षा चतुर माणूस महेश चिवटेसारखा, त्यांनी सांगितलं सोपं आहे म्हणला. काय, पहिल्या काळात पोत्यात धान्य नसायचं, कणगीत धान्य असायचं. मोठमोठ्या खंडीच्या दोन खंडीच्या कणगी असायच्या. मग म्हणले ती पोरग कणगीत उतरवा काय, आणि पाहुणे बघायला आल्यानंतर ह्या पोरांनी कणगीत उतारल्यावर ती कमरेपासून खाली राहिले कणगीत.
कणिक बघितलं ना साहेब तुम्ही, ही अशीच असते ही डायसारखी. मी जसं एवढाच दिसतो, खालचं दिसते का माझं, तसं ती कणगीत उतरलं, पाठीने ज्वारी भरून खाली पोत्यात टाकलं. मग नवरीकडली पोरं म्हणली, माणसं म्हणली मुलगा नाही, म्हणले ती इतकं कामाचं आहे, बिनकामाचं अजिबात खाली उतरणार नाही, लग्न होऊ नाही तर नाही होऊ. आता थोडं ते पांगळं असल्यामुळे सगळे कष्ट हाताने करावं लागत होतं, ते जरासं थोडं धष्टपुष्ट दंडपिंड झालेली होती. पोरांनी सांगितलं, त्या पाहुण्यांनी सांगितलं, बया पोरगी पसंत, या मुलगा पसंत. म्हणजे आम्ही केव्हा येऊ तुमच्या घरी मुलगी बघायला? ते म्हणले या पुढच्या आठवड्यात. मग तारीख ठरली, मुली मुलाकडली मुलीचं घरी मुलगी बघायला गेली. मग मुलीच्या घरच्यांनी विचार केले की आपली पोरगी पांगळी, आपली पोरगी पांगळी, मग हे कसं आपलं लग्न जुळायचं? पोराचं लग्न जुळणं त्या मुलीचं जुळणं अवघड आहे, म्हणजे मुलगी अपंग आहे काय झालं. मग तसाच आपला दादासारखा आमच्या बाईसारखा तिथं बी एक चतुर होता. त्याने सांगितलं काय नाही, पोरगी भाकरी थापवायला बसवा आणि लुगड्याचा घोळ पुढं सर घाला. म्हणजे नवरा बी पांगळा होता, नवरी बी पांगळी होती, काय पण दोघाला माहीत नव्हतं आणि दोघांनी झाकून ठेवलं. मुलगी त्यांनी बघितली, म्हणजे आमच्या पोरीला म्हणजे काम सोडून असं दाखवायचं नाटाय बिटायचं जमत नाही, की भाकरी थापता थापताच बघा, तुम्ही जसा पोरगा आम्हाला ज्वारी काढता काढताच दाखवला तसं बघा. यांनी मान्य केलं, मुलगी पसंत पडली, लग्न ठरलं. दोन्ही मामाला ताकीद दिली की वरातीत नवरा आणि नवरी काकाला घेऊन नाही का जातात, घेऊन जायची लक्षात आलं नाही पाहिजे. लग्न सुरू झालं, अशी बरीचशी पाहुणे आले साहेब बया, आणि त्या पाहुण्यांनी अक्षता टाकायची, म्हणजे बरं झालं बाबा. नवरदेवाकडली म्हणजे पांगळ्याला पोरगी म्हणली कसलं नशीब आहे, नवरीकडली माणसं म्हणली पांगळ्या पोरीला नवरा एवढा चांगला मिळाला कसलं नशीब आहे. पण हे माहीत होतं तुम्हाला सांगतो वाजंत्रीवाल्याला, मुलीकडले वाजंत्री आणि मुलाकडले वाजंत्री, दोन गावातले दोन, ते आपलं कू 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 वाजवत बसले होते. त्यावेळेस असे बँड वगैरे डीजे बीजे काही नव्हता. मग ते असं ह्या बाजूला नवरीचा आणि त्या बाजूला नवरदेवाचा. पण तो नवरीचा जरा चाटळ होता. त्यांनी काय म्हणलं, त्या पुंगाणीत सूर काढून बायासाहेब, फसलं रे फसलं, कस काय फसलं, फसलं रे फसलं, कस काय फसलं. नवरदेवाच्या त्या पिपाण्यावाल्याला चिडवलं. त्याने ऐकलं ऐकलं ऐकलं, त्याने काली उपस्थित त्याची, कशात फसलं कशात फसलं, अरे आमचं बी तसलंच, आमचं बी तसलं.
कुवर कुवरची अवस्था अशी ते आम्ही आम्ही टाकायला काय बोंबलायचं का आता? असा खेळ झालाय. तर तुम्ही आम्हाला धडकेत आम्ही आम्ही भविष्यात सगळ्याला खांद्यावर घेणार आहे. शिवसेनेचं आम्ही प्रामाणिक काम करणार आहे, कारण शिंदे साहेब हे शेतकऱ्याचे सर्वसामान्याचे तळागाळातनं उभारलेलं नेतृत्व आहे. गादीवर जन्माला येऊन सोन्याचा चमचा घेतलेलं नेतृत्व नाहीये. शिंदे साहेब हे आपल्या ह्याच्यातले, काय म्हणायचं त्याला, कुणब्याच्या ह्याच्यातले कष्टकरी कामगार, ह्यांचं रक्त त्याच्या अंगात आहे. भैयासाहेब तुमच्यात ते आमच्यात तेच आहे. तर आपल्याला भविष्यात असू द्या, आपल्याला काय त्यांच्यावर प्रेम आहे सगळ्या गोष्टी, पण ह्यांच्यासाठी तरी जमलं तर बघा खांदा पालटी करायची असलं तर. मी बी आहे, मी बी जास्त तुमच्यावरती तुम्हाला सांगतो सौंदर्य टाकणार नाही. आमच्यावर वड घेऊ, तुला माहिती घ्यायची असं वड घेतात एखाद्याला वड घेतात. म्हणून आम्हाला या ठिकाणी साहेब एवढीच विनंती, द्यायचं तर भरघोस द्या, नाही तर तुम्हाला म्हणत नाही. आजी दादा येऊन गेले, पंकजाताई येऊन गेले, सगळे पुढारी फिरायला, कोणी ह्याच्यापासून थांबलेलं नाहीये. सगळ्यांनी तुम्हाला सांगतो, आमच्या प्रपंचाची राख रांगोळी जा बघायसाठी कोणी हेलिकॉप्टरनी येतंय, कोणी मोठ कोटी कोटी दोन दोन कोटी गाड्यांनी येतंय, कसं येऊ द्या, पण आम्ही तुमच्याच पाठीशी राहणार आहे आणि आम्ही तुम्हाला सांगतो जगाला जगवणार आहे. कारण कष्ट हे आणि प्रामाणिकपणा माझ्या शेतकऱ्याच्या नसा नसात आहे, रक्तात आहे. आम्हाला एवढंच ह्या ठिकाणी सांगायचंय की द्यायचं तर भरपूर द्या, नसेल तर आमची आपदा करू नका. होळीचा सण होता, माझे वडील एक गोष्ट सांगायचे, साहेब आमची अवस्था तशीच झाली. श्रावण महिना संपला, कर होती त्या होळी होळीच्या सणाला दुसऱ्या दिवशी कर असते. मग गावात बकरं पडलं होतं, दोन मित्र एकत्र आले आलतापणी, त्यांनी दोघांच्या बायका एकत्र आणल्या आणि सांगितलं की आपण दीड किलो दोन किलो मटण घेऊ, तुझ्या घरी शिजवू, दोघी.